नमस्कार. आता सारंगला समजलेलं असतं की हे सगळं माझ्यामुळे झालं आहे. माझ्यामुळे माझ्या घरच्यांना आता रस्त्यावर राहायची वेळ येणार आहे. कुठून आणू मी एवढे पाच कोटी?
ऐनवेळी
ऐश्वर्या आणि सयाजीने देखील मला फसवलं. त्यांच्यामुळेच मी त्याच्या कागदांवर सह्या केल्या आणि त्यांनी मला आता फसवलं. मला अंधारात ठेवून त्यांनी एवढा मोठा प्लॅन खेळला ना, आता मला काहीतरी केलं पाहिजे. माझ्यामुळे हे सगळं झालं आहे ना, आता मी स्वतःलाच काहीतरी करून घेतो, म्हणजे सगळेच प्रश्न मिटतील. सारंग म्हणत असतो, पण मी खूप मोठी चूक केली ऐश्वर्याशी लग्न करून. खरंच ऐश्वर्याचं तर माझ्यावर कधीच प्रेम नाही आहे आणि नव्हतं. तिला सौमित्र दादा आवडत होता, तिला त्याच्याशी लग्न करायचं होतं. मग ती मला लग्नाला हो का म्हणाली? त्यानंतर मी जेव्हा स्पर्धेमध्ये पडलो, दोनदा पडलो, एवढं माझ्या पायाला लागलं, पायातनं रक्त येत होतं, तरीसुद्धा ती बाई मला बघायला आली नाही. याचाच अर्थ तिचं माझ्यावर प्रेम नाही आहे. मग अशा बाईसोबत मी का संसार करू? ऐश्वर्याला जर मी आवडत नसेल तर मला तिच्यासोबत संसार करायचाच नाही आहे. मी आता स्वतःला काहीतरी करून घेतो, स्वतःला संपवून टाकतो, म्हणजे मला या त्रासातून मुक्ती मिळेल. खरंच मला आता नकोच वाटतंय. मी माझ्या आई नानांना फसवलं, मी माझ्या भावंडांना फसवलं, मी माझ्या देवासारख्या ऋषिकेश दादा जानकी वहिनीवर हात उचलला, त्यांना नको नको ते बोललो, त्यांच्यावर खोटे आरोप केले, त्यांच्यावर चोरीचा आळ घातला, मी जानकी वहिनीवर चोरीचा आळ घातला. किती मोठी चूक केली आहे मी. हे सगळं मी ऐश्वर्याच्या नादाला लागून केलं. त्यांनी जसं सांगितलं तसं मी केलं. त्यांच्या पापात मी वाटेकरी झालो. माझ्या पापी माणसाला तर शिक्षा झालीच पाहिजे.
मी
माझ्या आई नानांना जिवंतपणी रस्त्यावर आणलं, त्यांच्या डोळ्यात माझ्यामुळे पाणी आलं. अशा माणसाला जगण्याचा काही एक अधिकार नाही आहे. असे नको नको ते विचार सारंगच्या मनात येत असतात आणि तो आता मनाशी पक्का निर्धार करतो की नाही, स्वतःला आता आपण संपवूनच टाकायचं. लायकी नाहीये माझी जगण्याची, मी माझ्या आई नानांना फसवलं आहे, असं म्हणून तो घरातून निघून जातो. आता भरपूर रात्र झाली तरीसुद्धा सारंग घरी आला नाही म्हणून इकडे सर्वांनाच टेन्शन आलेलं असतं. सुमित्रा, नाना, आजी सर्वजण म्हणतात कुठे गेला सारंग, अजून कसा आला नाही. सौमित्र तर सगळीकडे फोन करून चौकशी करत असतो, पण सारंग काही आला नाही. आता मात्र सारंग कुठे गेला असेल हा सगळ्यांना प्रश्न पडतो. ऐश्वर्याला तर काहीच वाटत नसतं, ती मस्तपैकी बसून चांगला नाश्ता करत असते. तेव्हा अवंतिका म्हणते, अगं तुला लाज नाही वाटत का? तुझा नवरा अजून घरी आलेला नाही, तो बेपत्ता आहे, गायब आहे, तरी तू इथे बसून चांगलं चमचमीत खातेस, अगं कशी तुला लाज वाटत नाही? ऐश्वर्या म्हणते, तो काय लहान मुलगा आहे का हरवायला, गायब व्हायला, बेपत्ता व्हायला? तो बाहेर गेला आहे ना, येईल त्याचा तो, त्याचं काम झालं की तो येईल, तुम्ही खाऊन घ्या. तेव्हा सुमित्रा ऐश्वर्याच्या थोबाडीत वाजवते आणि म्हणते, खरंच खरंच खूप मोठी चुकी झाली आहे आमची. तुला आम्ही आमची सून करून घेतली, तू रणदिव्यांची सून झालीस आणि माझ्या या घराचं गोकुळ होतं ते पूर्ण तू वाट लावलीस. माझ्या गोकुळासारख्या घराची तू वाट लावलीस. तुझं कधीच चांगलं होणार नाही. सुमित्रा ऐश्वर्याला असे शाप देत असते. ऐश्वर्या म्हणते, काही काहीही बोला मला, कोणतेही शाप द्या, पण कावळ्याच्या शापाने कधी गाई गुरं मरत नसतात. जेवढी माझी चुकी आहे ना तेवढीच तुमची देखील चुकी आहे. माझं सौमित्रासोबत लग्न ठरवलं आणि ऐनवेळी हा लग्नातून पळून गेला. मग मी काय करायला पाहिजे होतं? मी तुम्हाला सोडून द्यायला पाहिजे होतं. मी बदला घेण्यासाठीच तर इथे आली आहे. सारंगचं सोबत लग्न केलं आहे तुमचा बदला घेता यावा म्हणून. आता ऐश्वर्याने स्वतःच्या तोंडातूनच सत्य ओकलेलं असतं, पण सारंग अजून आला नाही म्हणून सगळ्यांना टेन्शन आलेलं असतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.